तर आज गवर येणार आहे, म्हणजेच गौरी आई. तर त्यांची म्हणजे ते पावले काढलेली आहेत आणि त्यांची ही जागा आहे, तिथे छोटीशी रांगोळी काढलेली आहे. इथे गणपतीच्या बाजूला बसवली जाते. पण आता जेव्हा घेऊन येतो तेव्हा इथे गवर आम्ही साईडला म्हणजे मंदिरच्या समोर ठेवली जाते, जशी आता ठेवलेली आहे. आणि आता हे गौरीचं सगळं सामान काढलेलं आहे. रात्री जेवण वगैरे झाल्यानंतर पूर्ण तयारी करायला घेणार आहेत. तर उद्या आहे वौसा, तर गौरीपूजन आहे म्हणून इथे सगळी तयारी चालू आहे.
पदर एकदम खाली
तर बघा पूर्ण व्हिडिओ की आम्ही कशी तयारी करतोय गौरी आईची, कसं सजवतोय पूर्ण
सरळवाले घ्या, मोठे घ्या
आणि आमची गौरी आई किती छान दिसते.
खाली लागले तर लावू शकतो
तर पूर्ण व्हिडिओ बघा.
घ्या आता ते साड्या विचार मम्मीला आणलं बाई.
कितीतरी आणलंय.
बापरे. नाही त्यांना नको, तर ती बोलली घेऊन जा पाहिजे तेवढे.
तुम्ही व्यसन आणले नाही.
नाही अजून
झाड होईल बघ, ते फुगा दिसतोय त्या पदरावर.
इकडचं लावले का तू?
नको अजून.
घेणार आहे.
हा ठीक आहे.
दात धुतले आणि मग गेली. मग मला परत
थांबा, एक वरती द्या,
हा,
दात घासायला लागले.
वरतून द्या.
एक वरती आणि एक खालती असा. हा, मग वर.
दुसरी पण होती बाजूची.
असं किती छान दिसते, पण आई ठेवून देत नाही.
मस्त वाटते ना पदर?
आई म्हणते पदर नाही घ्यायचा. इकडे त्या गौराईला पदरच देतात.
नाही घेत काय?
देऊया पदर तिला.
वेणी नाही राहत तिची.
तिकडे लांबच पाहिजे.
ह्याच्या समोर समोर जाते ना, त्यांना इकडे लावायला लागले असं. ह्याच्या समोर जाते, त्याच्या समोर जाते, असं झालं. दिसेल का तुला?
घालून लावतो लागतो ना. लागलं का?
चष्मा नाही माझा. पिंकीला सांगते लावायला. बरोबर जास्तच.
बघ ना काय मस्त चेहरा वाटतो.
दाखवते.
किती शिवाडं नाही.
तर छान अशी गौरी आई सजलेली आहे आणि पूर्ण आता तयार झाली आहे. तर बघा किती छान दिसते गौरी आई आमची, खूप छान दिसते. आणि उद्या आहे वौसा, तर आता गौरी आईला पूर्ण तयार केलेला आहे. तिला तिच्या जागेवरतीही ठेवलेला आहे आणि बघा किती छान वाटते.